फार चालू माणूस आहे. आपण ज्या ठिकाणी विचार करायला बंद करतो त्या ठिकाणी ते सगळे चालू करतात. आपण काय केलं तर एक NCLT मध्ये एका डिपॉझिटरला आपण त्याच्यामध्ये ऍप्लिकेशन करायला होतो. एक खाडे नावाचे ऍडव्होकेट आहेत, त्यांचे एक 70-80 लाख रुपये त्यामध्ये डिपॉझिट आहे. ते एक प्रयोग करून बघितला आम्ही आणि त्यांच्या NCLTच्या लिक्विडेशन प्रोसिडिंगमध्ये आम्ही एक प्रेयर केली की आम्हाला कुटे ग्रुपचा मालक डिक्लेअर करा, कारण आमचे पैसे तिकडे गेलेले, त्यावेळेला आवसायक अपॉइंटेड नव्हते. आणि मग ते ऍप्लिकेशन जेव्हा हेरिंगला आलं, त्यांच्या लक्षात आलं की साला हे ठेवीदार अशी अशी जादू करायला लागले. त्यांनी काय केलं, लेबर इंडस्ट्रियल डिस्प्यूट कोर्टामध्ये त्यांचे जे लेबर आहेत, कुणाचे, कुटे ग्रुपचे जे लेबर आहेत, त्या लेबरला 2 वर्षांपासून पगारच दिलेला नाही, त्यांची सॅलरीच केलेली नाही आणि मग त्यांचा पगार देण्यात यावा म्हणून त्यांनी ऍप्लिकेशन केलं आणि मग ते ऍप्लिकेशन अलाउड झालं. आता कोर्ट म्हणणार आहे का एखाद्या लेबरचं पेमेंट बुडवा? नाही म्हणणार. मग ते ऍप्लिकेशन NCLT मध्ये ट्रान्सफर करण्यात आलं आणि मग कोर्ट म्हणलं तुम्ही मालक आहे तर द्या पैसे द्यायचे. म्हणजे लक्षात आलं का? तुम्ही जर कुठे ग्रुपचे मालक त्यांचे पैसे देऊन टाका. तर मग ह्यावरती एक लिमिटेड स्कोप आपल्याकडे आहे. आज आपल्याला जर NCLT मध्ये चालू असलेल्या प्रोसिडिंग, NCLT मध्ये काय प्रोसिडिंग चालू आहे? NCLT चा अर्थ आहे National Company Law Tribunal. National Company Law Tribunal काय असतंय त्याची जरा संरचना मी थोडक्यात, आता इथं बऱ्याच लोकांना कळणार नाही, पण जे सुशिक्षित लोक आहेत त्यांनी जर लक्ष देऊन ऐकलं तर लक्षात येईल. नॅशनल कंपनी लॉ ट्रिब्युनल म्हणजे काय, तर जसं चॅरिटी कमिशनर आहे वेगवेगळ्या सहकारी संस्थांच्या नियमनासाठी, वेगवेगळ्या कोऑपरेटिव्ह सोसायटी त्यांच्या नियमनासाठी जसं असतं तसंच एक नॅशनल कंपनी लॉ ट्रिब्युनल आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्यांनी जर काही गैरव्यवहार केलेला असेल, काही चुकीचं वागलेले असतील तर त्यामध्ये कारवाई करण्याच्या संदर्भामध्ये ते कोर्ट. समजा एखादी कंपनी आहे ती दिवाळखोरीत निघाली, ती बुडायला लागली किंवा त्याच्यामध्ये काही नुकसान झालं किंवा तिथं काही आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाली आणि मग त्या ठिकाणी आपल्याला अर्ज करावे लागतो. आता वेगवेगळ्या बँकांनी कुठे ग्रुपला काय केलेलं आहे, कर्ज स्वरूपामध्ये मोठ्या मोठ्या रकमा दिल्या आणि कर्ज स्वरूपात दिलेल्या रकमा त्या जर वसूल करायच्या असतील तर बँकांना सगळ्यात पहिल्यांदा ऋण वसुली प्राधिकरण, ज्याला आपण इंग्रजीमध्ये DRT, डेप्ट रिकव्हरी ट्रिब्युनल, तिकडे जावं लागतं. आता डेप्ट रिकव्हरी ट्रिब्युनल काय म्हणणार आहे, ह्या बँकांचे पैसे द्या, पण हे कुठून द्या, तर ह्या प्रॉपर्ट्या विकून द्या. मग त्या प्रॉपर्ट्या कुणाच्या मालकीच्या, कंपनीच्या मालकीच्या. मग त्या कंपनी लॉ ट्रिब्युनलच्या संमतीशिवाय विकता येत नाही. मग आता हे कंपनी लॉ ट्रिब्युनलमध्ये सगळे गेलेले आहेत, बँका DRT मध्ये गेलेल्या आहेत. बँकांची इच्छा ही प्रॉपर्टी आम्हाला मिळावी, लेबरची इच्छा ही प्रॉपर्टी आम्हाला मिळावी आणि आपण ठेवीदार सगळे काय आहोत, बाजूला आहोत. लक्षात येत आहे? आता या ठिकाणी जर ठेवीदार म्हणून आपल्याला तिथे जायचं असेल तर आपण लिमिटेड इंटरेस्टमध्येच त्या ठिकाणी कोर्टामध्ये अर्ज दाखल करू शकतो. DRT court आणि NCLT court हे फार महागडं कोर्ट.
ते त्या कोर्टाची कोर्ट फी फार महागडी, ती आज रोजी कुठलाही ठेवीदार बिअर करू शकत नाही. मी फार जबाबदारीने सांगतो. आणि मग यासाठी तुम्ही काय केलं पाहिजे, तर जे व्यावसायिक जे नवीन तुमचे अपॉइंट झालेले त्यांच्यावर दबाव आणला पाहिजे की हे पैसे कुठे गेले, सोसायटीतले पैसे कुठे गेलेले, त्या वेगवेगळ्या कंपन्यामध्ये. असं कोण म्हणतंय? ईडी म्हणतंय. म्हणतंय का नाही ईडी? मग त्या कंपन्यांची विक्रीची प्रोसेस ही NCLT ने केली नाही पाहिजे. आधी पहिल्यांदा सोसायटीमधले जे इन्व्हेस्टर आहेत, सोसायटीमधले जे डिपॉझिटर्स आहेत, त्यांचे पैसे देण्याचं कर्तव्य हे NCLTचं आहे. अशी भूमिका राज्य सरकारनं घेणं गरजेची आहे. वास्तविकता कायद्यामध्ये कुणाचे पहिल्यांदा द्यायचे, कुणाचे दुसऱ्यांदा द्यायचे, कुणाचे तिसऱ्यांदा द्यायचे, अशी कुठलीही प्रोसेस नाही. कायद्यामध्ये तरतूद आहे का तशी काही नाही. हे सगळं कुणाच्या हातात आहे? हे सगळं राज्य सरकारच्या हातात आहे. लक्षात आलं? मात्र दुर्दैवाने एक गोष्ट सांगतो की तुमचा म्हणजे मी आंदोलन, मी पण एक सामाजिक राजकीय चळवळीतून वकिलीमध्ये आलेलो व्यक्ती आहे.
राज्य सरकार दलाल आहे तर काय?
तुमचा जो नेम आहे तो जरासा मला कुठेतरी चुकताना दिसतो. तुमच्या चळवळीतल्या थोडासा कुणाला राग येईल त्यांची मी आधीच माफी मागतो. अनेक लोक अशा चळवळी करतायत की त्यांना फक्त पेपरच्या बातम्या, टीव्हीवर बातम्या ह्याच्यातच त्यांचं धन्यता आहे. मात्र तुम्ही आता इथं नेम कुठं मारला पाहिजे ते नीट समजून घ्या. तर जे तुमच्या इथं व्यावसायिक अपॉइंट झालेले आहेत त्यांनी जे NCLT मध्ये आणि DRT मध्ये कुटे ग्रुप आणि त्यांच्या कंपन्या ह्यांच्या बाबतीमध्ये चालू असलेली सर्व प्रकरणं त्यामध्ये त्यांनी त्यांच्या वतीनं ॲडव्होकेट अपॉइंट करून त्या ठिकाणी सगळी प्रोसेस करणं गरजेचं आहे. लक्षात आलं? मी काय म्हणतो लक्षात येतं तुमच्या? त्यांनी जर ऍप्लिकेशन नाही केले तर त्या प्रोसिडिंग तशाच चालू राहणार. काही लोकांनी मला त्यातले काही तज्ज्ञ समजणारे लोकांनी मला फोन केला, मला म्हटले आपण हायकोर्टाकडून डायरेक्शन घेऊ शकतो का? म्हणलं कुठल्या कायद्यातल्या कुठल्या तरतुदीनुसार घेणार? जर तुम्ही NCLTच्या आणि DRTच्या दारातच गेलेलं नाही, तिथं ऍप्लिकेशनच केलेलं नाही, आणि ते ऍप्लिकेशन न करता आपण डायरेक्ट हायकोर्टामध्ये कसं येऊ शकतो? आणि जर आलो तर त्या पद्धतीचे न्यायाधीश न्यायालयामध्ये उपस्थित आहेत का? न्यायाधीशावरती सुद्धा बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. अनेक न्यायाधीश असे आहेत की अशाच बुडालेल्या बँकांची वकिली करून न्यायाधीश झालेले आहेत. हे लक्षात घ्या. म्हणजे एक प्रकरण तर मी असं पाहिलेलं आहे पल्स कंपनीचं, की ती कंपनी सुप्रीम कोर्टने ऑर्डर केली की सेबीनं त्या कंपनीची प्रॉपर्टी ताब्यात घेतलेली आहे, ती प्रॉपर्टीचा लिलाव करा आणि लिलाव करून तुम्ही ती विका.
हा, या पुढे पुढे रोलिंग करा ना,
एक XYZ minister होते, फायनान्स मिनिस्टर, ते वारले बिचारे, ते अर्थमंत्री होते आणि ते त्या कंपनीचे वकील होते. आणि सेबी कुणाच्या अंडर येते? अर्थ खात्याच्या. आता तो माणूस स्वतःची कंपनी विकेल का?
नाही विकणार. तर सांगण्याचं थोडक्यात तात्पर्य असं आहे की यामध्ये तुमचं जे इथून पुढच्या आंदोलनाची दिशा असणार आहे ती तुम्ही व्यावसायिक यांच्यावरती प्रेशराईज करून त्यांना पुढं घालून, कारण ह्याच्यामधल्या ज्या NCLTच्या DRTच्या कोर्ट फी आहेत त्या डिपॉझिट, आता समजा तुम्ही आहेत, समजा तुमचं किती डिपॉझिट आहे 30 लाख, तर 30 लाखावर जर ह्यांना म्हणलं आजच DRT कोर्टानं की तुम्ही 1.5% कोर्ट फी जमा करा, शक्य आहे का? नाही शक्य. लक्षात आलं? त्यामध्ये हे DRT आणि NCLT ह्याच्या समोरच्या प्रोसिडिंग्स ह्या आपण जरी फीस भरून करायला गेलो तरी त्यामध्ये आपल्या बाजूने निकाल लागणं फार अल्प शक्यता आहे. त्याचं कारण असं आहे की ह्यामधली जी प्रोसिडिंग्स आहेत, ह्यामधलं जे इन्व्हेस्टिगेशन आहे ते केलेलं आहे ईडीनं. आपण फक्त कोण आहे? डिपॉझिटर आहे. आणि पूर्ण प्रशासन चालवणारा व्यक्ती कोण आहे? व्यावसायिक. लक्षात आलं? आज रोजी त्या व्यक्तीची म्हणजे त्या पदाची जबाबदारी आहे, त्या पद धारण करणाऱ्या व्यक्तीची जबाबदारी आहे की NCLT मध्ये आणि DRT मध्ये जे काही प्रोसेस चाललेली आहे त्यामध्ये तातडीनं हस्तक्षेप करून त्या सगळ्या प्रोसिडिंग्स थांबवण्याची. ह्याला आपल्याकडे वेळ पुढचा अवघ्या 2-3 महिन्याचा आहे. किती महिन्याचा आहे? 2-3 महिन्यामध्ये तिथले निकाल लागणार आहेत. ते प्रकरण सगळे अंतिम सुनावणीला आलेले आहेत आणि त्यामुळं आता व्यावसायिक आलेले आहेत, तुम्ही त्यांच्याकडून या बाबतीमध्ये सगळ्या गोष्टी आता करणं आवश्यक आहे. आता पुढं काय काय करायचंय, पुढं आम्ही कुठल्या गोष्टी करणार आहोत, तर आपले जे व्यावसायिक यांच्याकडचे जे रिप्रेझेंटेशन आहेत ते आपल्याला तातडीनं दाखल करून घ्यायचे आहेत, नंबर 1. नंबर 2, हे जेवढे प्रलंबित प्रकरण मी तुम्हाला सुरुवातीला सांगितले जे कुठे ग्रुपनं केलेले ते सगळे निकाली तातडीनं काढून घ्यायचे. त्याच्यामधलं सगळ्यात महत्त्वाचं रिट पिटिशन नंबर 1134/2024 हे जे आहे हे तातडीनं निकाली लागणं अत्यंत गरजेचं आहे. त्यानंतर MPIDचा प्रस्ताव राज्य सरकारकडं दाखल करण्याच्या संदर्भामधली प्रोसिजर ही SP office आणि जिल्हाधिकारी जे काही कोर्ट ठरवेल ज्या जिल्ह्यामधलं त्यांच्यामार्फत ती आपल्याला करावी लागणार आहे. हे लक्षात आलं इथपर्यंतच. आणि मग MPID नंतर जो कोणी ॲडमिनिस्ट्रेटर, जो कोणी प्रशासक येईल त्याच्याकडे देखील आपल्याला जसं आपण व्यावसायिकांकडे रिप्रेझेंटेशन करणार आहोत त्याच पद्धतीमध्ये इकडे पण रिप्रेझेंटेशन करावे लागणार. हे लक्षात आलं? आता आज रोजी इथपर्यंत सगळी प्रोसेस आलेली आहे. आता झालंय काय, मी तुम्हाला सगळ्यात पहिल्या दिवशीपासून सांगतो की जसं जसं वेळ जाईल तसं तसं माणूस काय म्हणतो, माझ्या कर्मानं झालं.
लक्षात आलं? हे कर्मानं आपल्या झालेलं नाहीये. तुम्ही माझ्या नशिबातच नव्हतं किंवा माझी आता फसवणूकच झाली. या बैठकीमध्ये मला आज असं वाटलं होतं की किमान 1000 लोक आपले पहिले जुने असतील आणि 1000 लोक आपले नवीन असतील, पण इथं कुणीही मला तसं दिसेना. त्यामुळे इथून पुढे अशी परिस्थिती निर्माण होता कामा नये. बरेच लोक असे की अजून पण म्हणतात, म्हणजे आज सकाळी सुद्धा मला एक व्यक्ती भेटला, डॉक्टर आहे बाय प्रोफेशन, तो काय म्हणाला की म्हणले कुठे ग्रुपला कुठून तरी पैसे येणारच आहेत. हे लक्षात घ्या, येणारच आहे. त्यांची काय मी भोळी आशा मोडायला तयार म्हणजे माझी काही इच्छा नाही. पण एक गोष्ट नक्की आहे की कुटे ग्रुपच्या ज्या काही प्रॉपर्टी आहेत मागच्या, आता काही लोकांनी तिथे एक आपल्याला लक्ष देणं गरजेचं आहे. आपण गाड्या वगैरे ओढून आणल्या, जी मुव्हेबल प्रॉपर्टी आहे त्याच्यामध्ये सचिन उबाळे साहेबांनी फार मेहनत घेतली, मला फार त्यांनी त्रास दिला, त्यांनी पण त्रास दिला त्यावेळेला की ज्या गाड्या होत्या, तुम्हाला आठवतं गाड्या सगळ्या कुठे गेल्या होत्या, सगळ्या जिकडे तिकडे कार्यक्रम केलेला होता. मग त्यावरती सुद्धा आम्ही ती सगळी कारवाई केली आणि ते काही रिप्रेझेंटेशन होते ते सगळे तयार करून दिले. आणि मग कायद्याच्या चौकटीत हे पोलिसांच्या लक्षात आलं की MPID ॲक्टमध्ये ज्या प्रोव्हिजन्स आहेत की मागच्या 2 वर्षात जे काही विक्रीचे व्यवहार झालेले आहेत ते कसे डिक्लेअर करायचे, नल नलिफाईड आहे. आता काय व्हायला लागलेलं आहे, काही लोकांनी जुन्या तारखेत बॉन्ड आणलेले आहेत, कुठेची पॉवर ऑफ अटर्नी इकडेच मारलेली, लक्षात घ्या, पॉवर ऑफ अटर्नी इकडेच मारली त्यांच्या नावाने ते असे व्यवहार झालेले आहेत. तर हे देखील सिव्हिल डिस्प्यूट एक काही कोर्टामध्ये चालू झालेले, काही ठिकाणी अजून नाही. आता काय झालेलं आहे, ठेवीदार यामध्ये थोडेसे जागरूक नाहीये. MPIDच्या प्रस्तावामध्ये प्रॉपर्ट्यांचं विवरण येणार. आज रोजी आपल्या हातामध्ये सगळ्या प्रॉपर्ट्यांचं विवरण आहे का? नाही. आज रोजी कुठल्या प्रॉपर्ट्यांचं विवरण नाही जे त्यांच्या beed शहराच्या नजीकच्या आहेत, जालना शहराच्या नजीकच्या आहेत. लक्षात आलं? तेवढंच आपल्याला माहिती आहे. मात्र यांचे फ्लॅट आहेत, यांचे वेगवेगळे कॉर्पोरेट ऑफिसेस आहेत, त्या ठिकाणी आपलं लक्ष गेलेलं नाही. त्या देखील प्रॉपर्ट्यांमध्ये आपल्याला जेव्हा MPIDच्या प्रॉपर्ट्यांमधून, म्हणजे आता काय झालेलं आहे, ED सुद्धा आम्हाला इन्व्हेस्टिगेशन पेपर द्यायला तयार नाही. मी EDच्या कार्यालयाला एकदा भेट दिली, त्यांनी अतिशय प्रेमानं चहा, कॉफी, बिस्किट खाऊ घातले आणि फार चर्चा केली. त्यांनी आम्हाला एकदम व्यवस्थित थेरी सांगितली, काय झालं काय नाही. पण आम्ही त्यांना इन्सिस्ट केलं, तुम्ही आम्हाला काहीतरी डॉक्युमेंट्स द्या जेणेकरून आम्हाला कोर्टामध्ये जाता येईल, कोर्टाचं इनहेरंट पॉवरचं ज्युरिस्डिक्शन आम्हाला एक्सरसाइज करता येईल. मात्र ते म्हणले की आम्हाला काही कायद्यानं बंधन आहे, जोपर्यंत आमची चार्जशीट येत नाही तोपर्यंत आम्ही काय त्याच्यामध्ये करणार नाही. आता EDचे चार्जशीट ही लवकरात लवकर आली पाहिजे. EDच्या संदर्भामध्ये देखील एक EDच्या कार्यालयाला तुमच्या एका शिष्टमंडळाची भेट झाली पाहिजे आणि ती मोठ्या संख्येनं झाली पाहिजे. ते काय 10 आणि 5 लोक जाऊन उपयोग नाही उभारायचे. तिथं 5-10 लोक गेले तुम्हाला कोणी विचारणार नाही.
तुम्ही ज्या वेळेला हजारोच्या संख्येने ED कडे जातात, काय इन्व्हेस्टिगेशन केलं साहेब, काय केलं विचारू नका, साहेब संपणार आहे कधी? लक्षात आलं? हे इन्व्हेस्टिगेशन एकदा काय करा, कन्क्लूड करा. कन्क्लूड करताना त्यांना कुठली गोष्ट झाकता येत नाही. कुठे ग्रुप किती जरी चालू असला तरी 2010च्या नंतरच्या सगळ्या रजिस्ट्र्या त्या ऑनलाईन आहेत, कुठेही ऑफलाईन नाही. परदेशातल्या ज्या संपत्ती आहेत त्याच्या संदर्भामध्ये देखील आपल्याला एक फायनान्स मिनिस्टरकडं, एक्सटर्नल अफेअर्स मिनिस्ट्रीकडं एक रिप्रेझेंटेशन करणं आवश्यक आहे. ते आपण ही MPIDचा प्रस्ताव कधी येतोय, त्याच्यामध्ये किती रक्कम येते ह्याची आपण वाट बघतो. आमचं टार्गेट हे आहे की 2,000 ते 2,500 कोटी रुपयांपर्यंत संपत्त्या जप्त झाल्या पाहिजे. किती रुपयापर्यंत? 2-2.5 हजारांपर्यंत. आणि त्या संपत्त्या एकदा जप्त झाल्यानंतर, तेवढं हे झाल्याच्या नंतर MPIDची प्रोसेस फ्लोमध्ये आली पाहिजे. नाही तर संपत्त्या जप्त न करता MPID झालं, तेवढी संपत्तीमधून पैसे आपल्याला कसे मिळणार आहेत? कमी मिळणार आहेत. आणि एकदा MPID आला म्हणजे काही सगळ्यालाच मिळणार आहेत अशातला भाग नाहीये. त्यामध्ये ज्यांनी ह्या सगळ्या लिगल प्रोसिडिंग्स व्यवस्थित केलेल्या आहेत त्या लोकांचे पैसे त्याच्यामध्ये सेफ 100% राहतील. तर तुम्ही तीन गोष्टी पुढच्या काळामध्ये आंदोलन जर तुम्ही करणार असाल तर त्या दिशेने तुमचं पाहिजे. नंबर 1, व्यावसायिक. व्यावसायिककडे कुठली गोष्ट आहे तर NCLT आणि DRP यांच्या कोर्टाच्या संदर्भामध्ये जे काही गोष्टी आहेत त्या गोष्टीच्या संदर्भात. दुसरी गोष्ट कुठली तर ED. EDनं कुठपर्यंत सगळं इन्व्हेस्टिगेशन आणलेलं आहे आणि ते कन्क्लूड कधी करणार आहेत, त्यामुळे थोडासा ED वरती प्रेशर तुमचं असणं आवश्यक आहे. आणि तिसरी गोष्ट, कुठेच्या देशातल्या प्रॉपर्ट्यांच्या संदर्भात कारवाई होते, पण कुठे ग्रुपच्या परदेशात देखील प्रॉपर्टी आहेत. तर परदेशातल्या ज्या प्रॉपर्टी आहेत त्या प्रॉपर्ट्या विक्री करण्याच्या संदर्भात, ताब्यामध्ये घेण्याच्या संदर्भामध्ये जे आपलं एक्सटर्नल अफेअर्स मिनिस्ट्री आहे, जे आपलं फायनान्स मिनिस्ट्री आहे, त्या ठिकाणी आपल्याला सर्वांना पाठपुरावा करणं गरजेचं आहे. त्या तीन मार्गानं तुम्हाला पुढच्या काळामध्ये आंदोलनाच्या दिशेनं मार्गक्रमण करावं लागणार आहे. जेव्हा आपल्याला एक तारीख आपण ठरवणार आहोत पुढच्या बैठकीच्या आधीच, माझी इच्छा होती आजच आपल्याला ते करावं, मात्र परवा म्हणजे या बैठकीच्या दिवशीच ते करावं, मात्र उबाळे साहेबांनी अवघ्या परवाच्या दिवशी म्हणजे परवाच मला सांगितलं की आपल्याला असा असा हॉल मिळाला आहे. मी मागच्या डिसेंबर महिन्यामध्ये 15 तारखेला वेळ दिला, मोफतमध्ये मिळाला, चांगली गोष्ट. 15 तारखेला मी यांना म्हणजे 15 तारीख आमची ठरली होती, मात्र मंगल कार्यालय लग्न सराई आहे, मंगल कार्यालयवाल्यांचा पण व्यवसाय आहे, त्यांचा पण बिझनेस आहे, ते काय बोलू शकत नाहीये. ते म्हणले लाख रुपये साहेब, लाख रुपयाच्या खाली कोणी देत नाही. मलाच ते पैसे मागायला लागले. मला म्हणले तुम्हीच हॉल बुक करा, तुमचेच क्लायंट आहेत, माझा काय संबंध, म्हणलं तिकडे तुम्ही तुमचं बघा, मी तुम्ही वेळ दिला मी येईल. तर अशा पद्धतीनं आजपर्यंतची सगळी प्रोसेस आपली इथपर्यंत आलेली आहे.
कोर्टाच्या संदर्भामध्ये मला तुमच्याकडून एक मदत अशी हवी, मला तुमची एक 5 जणांची टीम, त्याच्यामध्ये जरा कॉम्प्युटरचं थोडंफार नॉलेज आहे, ज्याच्याकडे वेळ आहे. आता याच्यात काय होतंय, त्यांच्याकडे कामं भरपूर असतात, त्यांना जेव्हा वेळ आहे तेव्हा मला वेळ असतोच असं नाही, किंवा मला जेव्हा वेळ आहे तेव्हा त्यांना वेळ असतोच असं नाही. त्यानंतर आपले शिरूरचे साहेब कुठे गेले, त्यांचं मला कंटिन्यू फॉलोअप असतो, कन्सिस्टंट फॉलोअप असतो. आमच्या वेळा मिसमॅच होतोय, त्यामुळे तुम्हीच तुमची एक 5 जणांची टीम मला तुम्ही द्या, त्यामध्ये 1-2 रिटायर कर्मचारी द्या. त्या रिटायर कर्मचाऱ्यांची जबाबदारी काय असेल की काही कागदपत्र आता काही ऑब्जेक्शनला निघलेले त्यांचे मला.